एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त कर्मचारी व शिक्षकांना सुधारित पेन्शन योजना लागू. निधन झालेल्या कर्मचाऱ्यांना साठ टक्के कुटुंब निवृत्ती वेतन मिळणार. अठरा वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर कर्मचारी शिक्षकांना शिंदे सरकारकडून दिलासा. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये मी उमेश सिंगनजुडे आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आजची महत्त्वाची बातमी. जुनी पेन्शनच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा आज महत्त्वपूर्ण निर्णय. शिंदे सरकारने जाहीर केली सुधारित पेन्शन योजना. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या सरकारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू होणार असे शिंदे सरकारने आज जाहीर केले. निधन झालेल्या कर्मचाऱ्यांना साठ टक्के कुटुंब निवृत्ती वेतन मिळणार. सुधारित योजनांची जबाबदारी पूर्ण करण्याकरता कायमस्वरूपी विशेष राखीव निधी राहणार. अठरा वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर कर्मचारी शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याबद्दल शिंदे सरकारचे आभार मानण्यात येत आहे. गतवर्षी मार्च दोन हजार तेवीसमध्ये बेमुदत संप करून सतरा लाख कर्मचारी शिक्षकांनी सेवानिवृत्तीनंतरच्या आर्थिक व सामाजिक सुरक्षिततेकडे शासनाचे लक्षवेध करून घेतले होते. शासनाने देखील भविष्यातील गंभीर समस्येकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचे धोरण स्वीकारले होते. संघटनेशी वाटाघाटी करून या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सतरा वर्षे प्रलंबित प्रश्नांचा गांभीर्याने विचार करून कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न शिंदे सरकारने केलेला आहे. शिंदे सरकारने सुबोधकुमार अभ्यास समितीची स्थापना केली. सदर अभ्यास समितीने काही महत्त्वाच्या शिफारसी सरकारकडे केल्या. याबाबत संघटना प्रतिनिधींशी अप्पर मुख्य सचिव स्तरावर दोन वेळा सखोल चर्चा करण्यात आली. या चर्चेत सुधारित पेन्शन योजनेचा विचार करताना कर्मचारी शिक्षकांवर दहा टक्क्यांच्या अंशदानाची सक्ती असू नये अशी भूमिका सादर करण्यात आली. कमी सेवा असणाऱ्या मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबास कमीत कमी दहा हजार पेन्शन मिळालीच पाहिजे असा आग्रह धरण्यात आला. मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियास पुरेशी पेन्शन, उपदान, गटविमा, रजा रोखीकरण व सुविधा सर्वांना मिळाल्या पाहिजेत असा रास्त आग्रह धरण्यात आला. या मुद्द्यांवर विचार करून योग्य तो निर्णय शासनाने केलेला आहे. आज विधिमंडळात शासनाने जुन्या पेन्शनप्रमाणे जुन्या पेन्शन इतक्या रकमेची म्हणजेच कर्मचारी शिक्षकांच्या निवृत्ती दिनांकी असलेल्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के अधिक तत्कालीन महागाई भत्ता देण्याविषयी धोरणात्मक निर्णय जाहीर केला आहे. निधन झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियासुद्धा साठ टक्के पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. हा महत्त्वाचा निर्णय घेताना अंशदानाचा शासनाचा वाटा चौदा टक्के व कर्मचाऱ्यांचा वाटा दहा टक्के ही बाब मात्र कायम ठेवण्यात आली आहे.
सिकिंग फंड, शासनाचे अंशदान चौदा टक्के व कर्मचाऱ्याचा वाटा दहा टक्के यामुळे जो निधी संचित होईल त्यातून कर्मचारी शिक्षकांना जुन्या पेन्शनप्रमाणे दरमहा रक्कम अदा करणे सुलभ होणार आहे. अंशदान संचयाच्या या योजनेतून सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली जाणे म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या वाढीव खर्चामुळे शासन डबघाईस येईल या अंदाजाला स्पेशल मुठमाती देणे होय. शासनाच्या चौदा टक्के कर्तव्य वाट्यात व आमच्यासाठी आम्ही दिलेल्या दहा टक्के वाट्यातून जी रक्कम उभी राहणार आहे त्यातून जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शनप्रमाणे पेन्शन हा जटिल प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न होणे हे शासन व संघटना या दोन्ही बाजूंसाठी हितकारक आहे. आर्थिक संकटाचा बाहुत करणाऱ्यांना हे चूक उत्तर आहे. आज अठरा वर्षानंतर शिंदे सरकारने महाराष्ट्र राज्याच्या कर्मचारी आणि शिक्षकांसाठी सुधारित निवृत्ती वेतन प्रणाली जाहीर केली आहे. त्यानुसार पुढील फायदे होणार आहेत. एक, सध्या कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांपैकी ज्यांना एन पी एस प्रणालीमध्ये निवृत्तीवेतन घ्यायचे आहे किंवा राज्य शासनामार्फत सुरू होणाऱ्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी व्हायचे आहे याबाबत विकल्प द्यावा लागेल. दोन, राज्याच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेनुसार कर्मचाऱ्यांची वीस वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झाली असल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के निवृत्तीवेतन तत्कालीन महागाई भत्त्यासह अनुदेय राहील. तीन, वीस वर्षांपेक्षा कमी सेवा होऊन सेवानिवृत्ती होत असल्यास त्याला त्याच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्याच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्तीवेतन तत्कालीन महागाई भत्त्यासह दिले जाईल. चार, सेवेत असताना निधन पावल्यास किंवा रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियास कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर केले जाईल. पाच, सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतनधारकाच्या मृत्यूनंतर त्याला निश्चित होणाऱ्या निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के रक्कम कुटुंब निवृत्तीवेतन म्हणून अदा करण्यास मान्यता. सहा, या योजनेसाठी संचालक लेखा व कोषागारे यांच्या अंतर्गत स्वतंत्र निवृत्तीवेतन निधी व्यवस्थापन कक्षाची स्थापना करण्यात येईल. सात, राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन अनुदाय राहणार नाही, फक्त राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत सर्व लाभ अनुदेय राहतील. रा आठ, राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्यसेवेतील कर्मचाऱ्यांनाही पेन्शनचा नवा पर्याय खुला असेल. नऊ, ज्यांना पेन्शन नको असेल अशा कर्मचाऱ्यांना एक रकमी देण्याचा पर्यायही सरकारने खुला ठेवला आहे. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर, अर्जित रजेचे रोखीकरण अनुदेय व गट विमा योजनेची रक्कम अनुदेय राहणार आहे. सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वयक समितीचे निमंत्रक श्री विश्वास काटकर यांनी शासनाने सुधारित पेन्शन योजनेबाबत घोषित केलेल्या निर्णयाचे सावधानतेने स्वागत स्वागत केले आहे. या संदर्भात आज सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे म्हणाले,
पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती अंती खात्रीशीर आर्थिक सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजनेबाबत ही सीमा समिती तिच्या अहवालावर आम्ही सकारात्मक असा निर्णय घेऊन आलो आहोत. अध्यक्ष महोदय, शासनाने दिलेल्या आश्वासनानुसार राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशींवर अपर मुख्य सचिव वित्त व अपर मुख्य सचिव सेवा यांनी संघटनेसोबत चर्चा करून सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची तत्व निश्चित केली आहेत. त्यास अधिकारी कर्मचारी संघटनेने सहमती दर्शवलेली आहे. समितीचे निष्कर्ष व शिफारशी विचारात घेऊन राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील बाजारामधील चढ उतार यामध्ये निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन योजनेचा निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. या बाबतीमध्ये राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल. हा निर्णय आपण घेतलेला आहे. आम्ही दिलेला शब्द होता, तो शब्द आम्ही पाळलेला आहे.
अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.